मम्मा, कसं वाटतंय ग तुला आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये जायला?
काय ग बाई?
आता तू तुझ्या मम्मीकडे चालली, बहिणीकडे चालली.
बाई, मला कधीच वाटलं नव्हतं की तुला गाडी होईल म्हणून. माझ्या जीवाला लई समाधानी वाटती. आपण शिव लहान होतो, आपण जर म्हणलो तर रिक्षावाल्याला फोन केला तर रिक्षा काहीतरी सांगायचा, कोणीच येत नस काही नस.
हा.
मग आपण गावात यायचो, गावातून गाडी घेऊन जायचो. आता आपण स्वतःच्या गाडीत चाललो, ती लई आनंद वाटायला लागलाय बघ.
हं,
बाई, माझ्या जीवाला लई समाधानी वाटायला लागली. मला स्वप्नात बी वाटलं नव्हतं की माझा जीव आहे तवर तुम्हाला गाडी होईन, घर होईन.
हं, हं.
आता मला मरायला मोकळीक झाली बघ. मला माझ्या जीवाला लई समाधानी वाटायला लागली.
आणि तुला घरामध्ये राहायचं नाही का लेकीकडे येऊन आता माझ्या घरी?
अगं बाई, मी काय राहिले आणि तू काय राहिली, मला दिसलं डोळे भरून, त्याच्यातच माझी समाधानी झाली. मला काय, मी राहायला मला घर आहे, दार आहे, पण माझ्या लेकराचा 5-6 वर्ष लय वनवास झाला.
हं,
इथं तिथं शेजाऱ्यांनी पाजाऱ्यांनी कुणी म्हणायचं पोरगी तिथंच आहे का, तुमच्या पशीच आहे का? आता काय सांगावं ते लोकायचं. माझ्या मनात असं असं घर करून राहिले लिहून ठुल्यावणी.
हं,
कुठं काय गेलं की दिदी तुमच्या पशीच आहे का, दिदी तुमच्या पशीच आहे का.
हा, हा.
दुसऱ्या त्यांना काही पंचायतीच नव्हत्या, त्यांना वाटत नव्हतं. मग ती शिकती, लेकरू लहान लहान आहे, मग घरच नाही का, लयच पंचायती सांगाव तुला.
हं, हम्म.
असले कुठाने लोक गाठ पडली न पडली की तेच धंदा त्यांना. दीदी हिथंच आहे का गावात आहे का, त्यांना घर नाही काय, तेच कुठाने.
हा.
हा, आता माझ्या जीवाला चांगलं वाटायला लागलं बघ.
जाऊ दे, आपण शांत बसलो तर करून दाखवेल, बोलून नाही दाखवायचं.
नाही पण लय लोक येड्यावानी करीत होते गे, नाव ठेवायचे.
नाव ठेवायचे सगळे तिथं राहते, ते लेकरू झालंय, 2-3 महिने राहिलेलं ठीक आहे, वर्ष वर्ष राहत असतेत का?
हा, काय काय 2-2 वर्ष तिथंच काय. पण आता लोकायला ते लोक म्हणजे लोकाचा विचारच करायला नाही पाहिजे. लोक इतके कडू इथं तोंडावर एक बोलते आणि त्यांच्या मनात एक असतं, माग एक बोलते.
हम्म. माग एक बोलते, तोंडावर म्हणतात बरं आहे, चांगलं आहे.
तर पाहुणे रावळे सगळे शेजारी पाजारी कोण कोण काय काय म्हणलंय ती मला सगळं ध्यानात आहे. पण आता काय म्हणतात ना, झाकलेली मुठ लाखाची, तसंही बघते, म्हणून दाखवून काय फायदा नाही.
हम्म. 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 जाऊ दे, पण देवानी आणि आपले सगळे जेवढे फॉलोअर्स आहेत त्यांच्यामुळे आपलं चांगलं झालं.
त्यांच्या आशीर्वादाने ते झालं चांगलं ग बाई.
हा.
पण अशा काही काही बाया असे कुकाचं बोट सुद्धा लावलेलं नाही तिथं त्यांनी तुला.
हम्म.
हो, दुसरं तर काही नाहीच नाही. असा माझ्या लेकराचा पाण्याच्या घोटाला आणि एका चहाच्या कपाला सुद्धा कुणाला त्रास नव्हता.
हा.
असं कुंकाच्या बोटाला सुद्धा बाया हे करीत होत्या की लावित नव्हत्या.
हा.
हो, पण त्यांच्या स्वामी महाराजांनी माझ्या लेकराचं चांगलं केलं.
हम्म. आणि आपल्या सगळ्या प्रेमळ माणसांनी, तुमच्यामुळं आम्ही इथं.
हा, माणस मग त्यांच्या आशीर्वादाने तर झालं, देवाचा आशीर्वाद आणि आपल्या सगळ्या माणसांचा बी.
हम्म. आपल्या आपल्या सगळं माग सगळे एवढे मोठे माणसं आहेत, तर त्यांचं आपल्यावर प्रेम आहे म्हणून आपण इथपर्यंत आलो.
हो
आपलं सगळं सुखात सुरू आहे, एवढंच बास समाधानाने.
आहे पण हो ना,
हम्म. तर सगळ्यांना thank you म्हणे एकदा.
मला नाही ना ते मानतायत.
धन्यवाद म्हण,
सगळ्यांचं धन्यवाद.
हा.
मी आहे अडाणी, मला एक दोन सुद्धा येत नाही तर.
हा, पण तुझी ऍक्टिंग सगळ्यांना आवडती ना?
ऍक्टिंग काही नाही बाई, आहे तेच खरं आहे, कशाचं काय आहे ते.
हा.